वा वरण, वा वरण कांते. आज तर माझ्या मचमच नको करू, नाही तर काढीनच रमचवतो. म्हणू नको मग. हो.
तू जा ना, शिमग्यासारखा सण घरात राहते बायला कोडचा तर.
कहा या कांत्या, कहा लढतायसे?
का करतेस? माझ्या कुत्र्यानं माझ्या गोट्यानं लाता लातानं मारलं तर मले.
कहा मारलं तर?
अये, काहीच नाही म्हणलू, फक्त म्हणलू का मटण आणला शिमग्यासारखा सण, तेल तिखट मीठ आण म्हणलू, तर बाई तेवढ्यासाठी माझ्यावर लाता लातानं मारलं ने मले. सणावाराच्या दिवशी तरी मारते माझा कुत्रा गोडच्या तर.
जाऊ दे ना गे, का करतेस तर त्या बेवड्याला? ये ना इकडं, होळी खेळून ये मस्त.
असा फुंदीन ना त्या बायकाक गेलीस तर मग मले म्हणूच नको काऊन मारलं बा म्हणून. तुला पहिलंच सांगतो, वॉर्निंग आहे आपली. हो.
कुत्र्या कोटीच नको जाऊ देऊ ना मला, घरामध्ये लिपून ठेव ना. तुलाच बायको आहे ना, कोणालाच बायको नसे ना. लिपून ठेव मला घरामध्ये.
रंग बरसे भीगे चुनर वाली.
मरही नाही माझा कुत्रा माझ्या सामोर कोटचा तर.
वाली रंग बरसे.